नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज गेले होते वंडर पार्कला. तिथे तुम्हाला जाण्यासाठी एक दिवसाची पिकनिक तुम्ही अवश्य करू शकता, कारण की हार्बर लाईनला ते आहे नेरूळला. कारण की आम्ही पनवेलला राहतो, त्यामुळे पनवेलपासून नेरूळ आम्हाला 20 मिनिटाचंच अंतर आहे. नंतर तुम्ही नेरूळला उतरल्यानंतर स्टेशनला 1 नंबर प्लॅटफॉर्मपासून तुम्ही बाहेर यायचं. नंतर बाहेर आल्यानंतर तिथून तुम्हाला रिक्षा करायची आहे. शेअरिंग रिक्षा आपल्याला 20 रुपयाने मिळते पर सीट. तिथून रिक्षा करून आपण येणार आहोत वंडर पार्कला. वंडर पार्कला आल्यानंतर बघा, तुम्हाला तिथे आतमध्ये एंट्री फी 50 रुपये आणि 40 रुपये आहे. मोठ्यांसाठी 50 रुपये, लहानांसाठी 40 रुपये असं तिकीट काढून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. नंतर तिथे खेळण्यासाठी भरपूर काही लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी खेळण्यासाठी खूप काही आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकांना बसण्यासाठी वेगवेगळे तिकीट दर आहेत. हे तिकिटाचं फलक लावलेलं आहे, त्यामधलं तुम्ही तिकीट का जसं तुम्हाला जे काही खेळण्यासाठी जायचं आहे ते तुम्ही तिथून तिकीट घ्यायचं आणि नंतरच आपल्याला खेळण्यासाठी तिथे जायचं आहे. बघा, हे तिकिटाचे सगळे त्यांचे काय काय चार्जेस आहेत ते तुम्ही बघू शकता. ह्यामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे चार्जेस आहेत, पण जास्त पण चार्जेस नाही आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वजण ह्याचा आनंद घेऊ शकता. बघा कसं छान छान आहे इकडे खेळायला. आणि एका दिवसाच्या पिकनिकसाठी तर आपण सहज जाऊ शकतो, कारण की आपल्याला कामातून एवढा सवड मिळत नाही की बाबा आपण कुठे जाऊ शकतो. आणि आपल्या मुलांना आपल्यालाच फिरवायला पाहिजे, कोणी काय आपल्याला घेऊन जाणारं नसतं. त्यामुळे लहान मुलांसाठी आपण हे एवढं करूच शकतो. मोठ्या माणसांसाठी पण आहे, पण लहान मुलांसाठी तिथे खूप सुंदर अशी बाग आहे. त्या बागेमध्ये लहान मुलांसाठी घसरगुंडी, परत सीसॉ, असे खूप काही पाळणे, झुले छोटे छोट्या मुलांसाठी खूप काही छान छान आहे. आणि तिथे ना रेनबो शो पण आहे, नाईटला असतो तो, म्हणजे 7 वाजता संध्याकाळचा टायमिंग आहे. 2 शो असतात त्यांचे, पण ते छान वाटतात बघायला. तुम्ही खरंच त्या एका दिवसाच्या पिकनिकचा आनंद तिथे घेऊ शकता. आणि तुम्ही गेल्यानंतर बघा, तुम्हाला असं वाटेल की बाबा एक दिवस तरी आपण आपल्या मुलांसोबत वेळ घालवलेला आहे ह्यामध्ये. बघा मुलं किती आनंदाने खेळतात. आणि हे फक्त ना तुम्ही 12 वर्षाच्या मुलांपर्यंतच ह्यामध्ये आपण बसू शकतो. हां, मोठ्या मुलांना तिथे त्यामध्ये बसू शकत नाही आपण. बघा किती छान आहे, किती छान छान मुलं आनंदाने खेळतात आहे. आणि एक दिवसाची पिकनिक करण्यासाठी आपण तर सहजच जाऊ शकतो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही हा नक्की सांगायचं आहे आणि तुम्ही नक्की जाऊन यायचं आहे. एका दिवसासाठी आपण गेलो ना तर आपल्या मुलांना पण असं वाटतं ना की आपल्याला पण आईने आपल्या मुलांना फिरायला नेलं. आणि माझ्या मुलाला तर जेवढं तेवढा वेळ पण नाही मिळत मग आम्हाला कुठे घेऊन जायला, त्यातून पण आम्ही वेळ काढून आमच्या मुलांना आम्ही फिरवतो. आणि आम्हाला फिरायला खूप आवडतं, त्यामुळे मला व्हिडिओ काढायला पण खूप आवडतात. जिथे पण जाऊ ना तिथे आम्हाला व्हिडिओ काढायला आवडतात आणि मी काढते, कारण की हा आनंद आपण हा व्हिडिओद्वारेच ठेवू शकतो. नाहीतर आपण काय एकदा गॅलरीमध्ये आपले फोटो आले की नंतर आपण थोड्या दिवसांनी फोटो आपले डिलीट करून टाकतो, कारण की आपली गॅलरी ही फुल होऊन जाते. त्यामुळे हे यूट्यूब एक असं आहे की त्यामध्ये आपण हे सगळं सेव्ह म्हणजे सेव्ह करून ठेवू शकतो ह्या सगळ्या मेमरी. आणि मला ह्या सेव्ह करायला असं खूप आवडतं, कारण की हे परत आपल्याला बघायचं असेल तर आपण यूट्यूबमध्ये बघू शकतो. कारण की आपल्या स्वतःचा वॉईस हा आपल्याला ऐकायला पण छान वाटतो ना, जेव्हा आपण उघडून बघू आणि आपण काय आनंद घेतला होता त्यावेळेला हे आपल्याला त्यामध्ये समजतं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का आणि तुम्ही कुठून बघता माझे व्हिडिओ हे पण तुम्ही मला सांगा. जेवढं मला जमतं व्हॉईस रेकॉर्डिंग द्यायला तेवढं मी देते, कारण की मी पण कामाला जाते, त्यामुळे कामातून मला एवढा वेळ मिळत नाही. पण तरी पण व्हिडिओचा मला इतका नाद आहे म्हणून मी ह्या व्हिडिओ एडिटिंग करते, मला आवडतात. आणि तुम्हाला पण माझे व्हिडिओ ऐकायला आवडतात का हे तुम्ही मला नक्की सांगा. तुम्हाला सांगते, मेन म्हणजे कसं माहिती आहे, इथे ना खाण्यासाठी बाहेरचे पदार्थ अलाउड करत नाहीत, त्यामुळे तुम्ही काहीच घेऊ नका बाहेरचं. फक्त एक पाण्याची बॉटल तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकता. आणि नंतर तिथे खाण्यासाठी असं कॅन्टीन आहे, तिथे पण जास्त काही रेट नाही आहेत, थोडेफारच जास्त त्याची किंमत आहे. पण ते तुम्ही आम्ही कोणी पण म्हणजे असं घेऊ शकतो, आपण हे सर्वसामान्यच आहोत आणि जास्त काही महागड्या वस्तू तिथे नाही आहेत. त्यामुळे एका दिवसासाठी आपण हा पिकनिकचा आनंद अवश्य घ्या. सगळ्या मुलांनी एन्जॉय करण्यासाठी हे वंडर पार्क आहे, छान आहे. आणि जास्त काही गेम नाही आहेत तिथे, पण ना म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तिथे बसण्यासाठी ते सिटिंग खूप छान केलेलं आहे. आणि निसर्ग असं छान आहे, निसर्ग तिकडचा बघण्यासाठी आपल्याला, कारण की आपल्याला असा वेळ मिळत नाही. ज्या दिवशी सुट्टी असते तेव्हा आपण आपल्या मुलांसोबत वेळ घालवतो, तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हा संध्याकाळचा पण शो इथे असतो. आणि बघा, आयुष्यात आपल्याला ह्या सगळ्याचा आनंद आपण घेतलाच पाहिजे, कारण आयुष्य एकदाच आहे, त्यामुळे आपल्याला जगायचं आहे, सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत आणि खेळायचं आहे आणि पुढे चालत राहायचं आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही मला सांगा. आणि पुढे पण मी कुठे कुठे जाणार ते पण मी व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, माझ्या व्हिडिओला लाईक करत. आकाशी पाळणा म्हणजे आम्ही तर फक्त यात्रेमध्ये बसायचो. यात्रा आली की आम्हाला असं वाटायचं कधी येणार ती यात्रा आणि आकाशी पाळण्यात बसणार. मोठे मोठे ह्या गोष्टी तर आम्ही कधी बघितलंच नाही, पण आमच्या मुलांना असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी मिळाव्यात, त्यांना खेळायला मिळावं सगळ्या गोष्टींमध्ये. आपल्याला नाही मिळालं पण आपली मुलं तरी पुढे जावी या इच्छेनेच मी मुलांसाठी करते. आणि सपोर्ट राहू द्या तुमच्या सगळ्यांचा, कारण की गेलेले दिवस काय परत येत नाहीत आणि जे आहेत ते दिवस आपल्याला जगायचं आहे आणि चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत आणि ह्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवायचे आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडतात का मला सांगा, कारण की मला तर व्हिडिओ पोस्ट करायला खूप आवडतं आणि जेवढं मला जमतं तेवढं तर मी नक्कीच करते. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.